भगवान श्रीकृष्णाने स्वर्गाच्या भोगांचं वर्णन एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 10 मध्ये केलेलं आहे. अध्याय नंबर 10, ओवी नंबर 554 मध्ये देवाने स्वर्गभोगांबद्दल सांगितलेले आहे, ते आपण ऐकूया. देव म्हणतात, जव असे पुण्य संपत्ती,
जव असे पुण्य संपत्ती,
तव स्वर्ग भोग भोगिती,
तव स्वर्ग भोग भोगिती,
क्षीण झाल्या पुण्यशक्ती,
क्षीण झाल्या पुण्यशक्ती,
पतन पावती तात्काळ.
पतन पावती तात्काळ.
या ठिकाणी अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतो की जोपर्यंत पुण्याचं साठा तुमच्याकडे जास्त आहे, पुण्याची संपत्ती जोपर्यंत तुमच्याजवळ आहे, तोपर्यंतच तुम्ही स्वर्गाचे भोग भोगणार. आणि ही पुण्य क्षीण झालं म्हणजे पुण्य साठा कमी झाला की लगेच तुमचं पतन तात्काळ होईल, असं देव या ठिकाणी सांगत आहे. आता आपण एक समजून घेऊया की इथं देवाला म्हणायचं काय. बघा, लक्षात घ्या, स्वर्ग लोक म्हणजे या पृथ्वीच्या वर असलेले अनेक लोक आहेत. जर आपण आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म खूप केलेले असेल आणि सकाम पुण्याचा साठा खूप असेल तर आपलं जीव मृत्यूनंतर स्वर्गलोकांमध्ये जातो, ऊर्ध्वगतीला जातो. आणि त्या ठिकाणी स्वर्गलोकामध्ये गेल्यानंतर तो अनेक प्रकारचे सुखोपभोग प्राप्त करतो. जसे स्वर्गामध्ये त्याला दिव्य शरीर प्राप्त होतं, अनेक सुंदर सुंदर अप्सरा त्याला प्राप्त होतात, गंधर्व मधुर सुंदर असं गायन करतात, दिव्य विमानांमधून त्यांना प्रवास करायला प्राप्त होतो. आणि ते विमानांची सुद्धा वैशिष्ट्य असं की ते इच्छागमनी असतात, म्हणजे मनाच्या वेगाने जाणारे आणि जिथं पाहिजे तिथं तात्काळ पोहोचणारे ते विमान असतात. अशा अत्यंत शोभिवंत विमानांमध्ये बसून ते विहार करत असतात, इच्छिलेल्या ठिकाणी ही जात असतात, ते स्त्रियांच्या सोबत क्रीडा करत असतात, अनेक सुंदर सुंदर फुलांचा सुगंध देखील स्वर्गामध्ये असतो. त्याचबरोबर अनेक प्रकारचे सुखोपभोग त्या जीवाला त्या ठिकाणी प्राप्त होतात. जितकं जास्त पुण्य तितकं त्याला जास्त सुखोपभोग असतो. सुखांचे उपभोग घेतल्यानंतर पुण्य नष्ट होतं आणि मग पाप आणि पुण्य समसमान झाले की परत तो जीव स्वर्गातून पतन पावतो, म्हणजेच मृत्यूलोकामध्ये येतो आणि परत तो गर्भवास सहन करतो, म्हणजे परत तो मृत्यूलोकामध्ये जन्म घेत असतो. असं आपल्या जीवाचं चक्र आहे. मनुष्य जन्माला आल्यानंतर जर चांगले कर्म करून जास्त पुण्य प्राप्त केलं तर ते पुण्याचा साठा आपल्याला स्वर्गाला घेऊन जातो आणि आपला जीव त्या ठिकाणी अनेक प्रकारचे सुख भोगतो. आणि याच्या उलट जर आपण या जन्मामध्ये पापकर्म जास्त केली, पापाचा साठा आपल्याबरोबर जास्त असेल, तर हा जीव नरक लोकांमध्ये, म्हणजे खाली जे पृथ्वीच्या खाली जे 7 लोक आहेत त्या लोकांमध्ये जन्माला जातो, अनेक प्रकारच्या नरकांमध्ये दुःख भोगतो आणि तो ते दुःख भोगल्यानंतर, ते पाप नष्ट झाल्यानंतर, परत पाप आणि पुण्य समसमान झाल्यानंतर तो जीव परत मृत्यू लोकांमध्ये जन्माला येतो. असं चक्र या जीवाचं चालू आहे. म्हणून आपल्याला जर दुःख नको असेल तर आपण पापकर्म कधीही करू नये. कारण काय म्हणलेलं आहे, सर्व दुःखांचं मूळ आहे पापकर्म आणि सर्व सुखाचं मूळ आहे पुण्यकर्म. म्हणून जर सुख पाहिजे तर पुण्यकर्म करा, जर पाप केले तर दुःख भोगावं लागेल. आणि जर तुम्हाला मोक्ष पाहिजे असेल तर सर्व कर्म निष्काम भावनेने करा, त्याचं पापही लागणार नाही आणि पुण्यही लागणार नाही. म्हणून पुण्य कसं कमवायचं तर त्याच्यासाठी सुंदर सूत्र आहे, परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. परोपकार करणं हेच पुण्य कमवण्याचं साधन आहे आणि दुसऱ्याला त्रास देणं हे पाप कमवण्याचं साधन आहे. म्हणून कधीही कोणाला त्रास न देता सगळ्यांना मदत करणं, सगळ्यांचं भलं चिंतन करणं, सगळ्यांच्या भावना जाणणं, त्यांना प्रेम देणं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या उक्तीने आपण पुण्याचं साठा वाढवत राहावं आणि स्वर्गामध्ये स्थान प्राप्त करावं. या जीवाला दुःख न देता सुखाचा उपभोग त्याला घेऊ द्यावा, हे या ठिकाणी देवाने सांगितलं.